मला शिवदादानं बोलून दिलं नाही. काय झालंय, बरेच दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, व्हिडिओच <coughs> शूट केला नाही.
टाक.
आजारी आहे,
काय होते त्याला करायचं
सर्दी, खोकला, थंडी, ताप.
ते तर मलाच आहे.
तुला काय नाही, मला झालंय ते, त्याच्यामुळं शिवदादा बोलून पण देत नाही.
मला ताप आलाय. <laughs>
मला वाटतंय ना शिंक आलेली आहे बरं का, पण ते काय झालंय मला जाणवते, पण शिंक अशी
नाकात यायचं, नाकात आहे पण नाही येत.
शिंकायला येईना झाली. हा शिंक नाकात आहे पण बाहेर येत असं आहे शिंक. तर आता मला काय सांगायचंय, बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही केला.
आणि आज कुठे आणली
स्कूटी काल स्कूटी आणली
आणि लय सुंदर आहे.
आहे, सेकंड हँड, पण गावातल्या गावात फिरवायला आपली चांगली आहे. तर स्कूटी आहे. आता मोठ्या गाडीचं लोन होईल बहुतेक आज, जर झालं तर फोर व्हीलर पण घेऊ.
ये
पण काय झालंय, हां, पण आता सध्या जरा आजारी आहे ना, त्यामुळे थोडंसं थांबलोय. हे असं गोधडी घेऊन झोपून आहे मी, हे असं गोधडी घेऊन झोपायला लागतंय. हे मा पाखरू
आजारी तो वॉश देऊन टाक, दोन दोन वॉच होईल
हां आजारी म्हणून वाट देऊन टाकू काय?
टाक.
अरे शिवदादा
The next day.
बघा ना, तर माझ्या अंगावरती बरं का ते. अरे कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं? दिवाळी आधी दिवाळी चालू झाली पोरांची. चिम्या तू इकडे, चिम्या चल. अरे गप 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 गप. Good evening. वरती आपलं मराठी भाषेत आभाळ कसं झालं, असं भगवमय झाले, भगवं. आता दिसेल पहा तुम्हाला कसं असं भगवं झालं आभाळ. तर 15 ते 20 दिवस झाले असतील Videos काढले नाहीत. व्हिडिओ न काढण्याचं कारण असं आहे, काम जास्त होतं आणि या सर्वापेक्षा ए चिम्या गपरे काय झालं होतं, मी ना <clears throat> 8-10 दिवस झाले आजारी आहे. सर्दी, खोकला, थंडी, ताप असं सर्व काही मिळून एकत्र. तर आता सांगण्याचा उद्देश असा आहे की या 15 ते 20 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण नवीन स्कूटी घेतली एक, नवीन म्हणजे सेकंड हँड घेतली, कारण आता नवीन फोर व्हीलर घ्यायची म्हटल्यावरती नवीन स्कूटी घेऊन फायदा नाही, त्यामुळं तिचा वापर कमी होईल, त्यामुळं स्कूटी सेकंड हँड घेतली, फोर व्हीलर नवीन बुक केली आज. आता कोणती बुक केली, काय केलं, थोडंसं सविस्तर तुम्हाला आत घरात गेल्यावरती मग सांगतो मी.
A few moments later.
एक ओके, तर काय आलं आहे, फोन ठेवतो जरा. आपण आहे ना एक 15 ते 20 दिवस व्हिडिओ नाही काढले, तुम्ही जसं बाहेर तुम्हाला सांगितलं तसं ऑलरेडी आजारी आहे, <coughs> सर्दी खोकला थंडी ताप, एक 15-20 दिवस झाले. काय झालं, एक पावसात भिजलो, आपल्या ग्रामपंचायतचं RO मशीनचं मटेरियल आणायचं होतं, ते मटेरियल आणण्याच्या वेळेस थोडंसं पावसात भिजलो, तर बॉक्स मांडीवरती, कारण आपली काय आता गुलछडी विकली मोठी गाडी, त्यामुळे आपल्याकडे छोटी गाडी नाही. मग शुभमच्या गाडीवरती तो ते म्हणजे जिकडे जायला लागेल तिकडे त्याचीच गाडी घेऊन फिरायचो मी. मग त्या दिवशी आम्ही तिकडे ते बॉक्स मटेरियल आणायला गेलो, ते बॉक्स मोठं जाड जाड तर होता होता, जाड असून जड होता, तो मांडीवरती मांडला. ते मांडीवरती मांडल्यावर तो त्यानं मला आजारीच पाडलं एक प्रकारे असं. मग त्या एक मला एक 8 दिवस तसेच गेले. त्यानंतर मला वाटतं मी दसरा कोणावर होता आपला, आज रविवार म्हणजे दसरा होता मला वाटतं 2 तारखेला, म्हणजे गुरुवारी, दसऱ्याच्या आदल्या दिवशी बुधवारी ना आपल्या काही कामानिमित्त आपण तिकडे गेलतो केस्तनला. त्याच वेळेस मग OLXवरती निखिल सर आहेत, त्यांच्याशी बोलून वगैरे मग सकाळी 9 वाजता आमचं चॅटिंग झालं आणि नंतर मला वाटतं 10 11 11 12 वाजता काहीतरी जाताना आमचं ठरलं लगेच, तर म्हणजे काम करता करता गाडी पण घेऊन आलो मी. त्यांना काही पेमेंट्स वगैरे ते क्लिअर केलं. नंतर न म्हणजे टू व्हीलर नव्हती तर टू व्हीलर आता आपल्याला वापरायला झाली. नंतर दुसऱ्या दिवशी दसरा होता, ते टू व्हीलरचे जे फोटो आहेत ते तुम्हाला त्यात दाखवतो मी, त्यात नाही का त्यात टाकतो मी. ज्यावेळेस मी व्हिडिओ एडिट करेल ना त्यावेळेस कोणती टू व्हीलर घेतली ते त्यात तुम्हाला फोटो दाखवेल मी. आणि ह्या समजा हा झाला पार्ट टू व्हीलरचा. आता फोर व्हीलरसाठी काय झाले सांगतो. ठीक आहे, फोर व्हीलरचा फॉल्ट काय झाला तुम्हाला सांगतो गंमत. म्हणजे आता हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की जिथं मी चुकलो तिथं तुम्ही चुकू नये, किंवा बँकवाल्याने जसं मला फसवलं तसं तुम्हाला फसवू नये, हाच एक सांगण्याचा यामागचा शुद्ध हेतू असं. तर एक चार तीन चार 2020 21 20-21मध्ये काहीतरी ना इंडसइंड बँकवाले आले ते. मोठ्या भावाला ट्रॅक्टर घ्यायचा होता. आता जास्त काही डीपमध्ये सांगायचं मला वाटत नाही सांगावं, पण बँकवाल्यांनी जे केलं ते तुम्हाला थोडंसं ते क्लिअर करतो. त्यावेळेस आले ते, त्यावेळेस त्या बँकवाले CFD department त्यांचं मला वाटतं consumer finance division CFD, ते CFD डिपार्टमेंटमधून आले. आल्यानंतर लोनची प्रोसेससाठी वगैरे काहीतरी मला म्हणत होते की दोघांचा सातबारा एकत्र आहे, तर त्यामुळे तुमच्या सह्या वगैरे लागतील. तर मी त्यावेळेस त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की त्याच्या नाव होत असेल तर करा, नाही तर करू नका, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, कारण की पुढं इन फ्युचर मला त्यात इन्व्हॉल्वमेंट नको किंवा म्हणजे मला त्रास नको. तर त्यावेळेस त्यांनी काही त्यांच्या पद्धतीने केलं मला माहीत नाही. आत्ता जेव्हा मी आपली गुलछडी आल्टो विकली, नंतर मी नवीन गाडी घेण्यासाठी गेलो. नवीन गाडी घेण्यासाठी गेल्यानंतर ज्यावेळेस तिथं माझं सिबिल चेक केलं मी, तर त्या सिबिलमध्ये तुम्हाला एक वरती फोटो दाखवतो. त्या सिबिलमध्ये पाहिलं की त्यात तुम्हाला दिसेल पहा वरती ट्रॅक्टरचंच लोन फक्त तेच मला डिले दाखवते. इतर कोणतेही 238पैकी 236 हप्ते माझे ऑन टाईम आहेत, सर्व क्लिअर आहेत. आणि मला माहिती आहे 2007पासून माझं आत्तापर्यंत एकही मी EMI due होऊन दिला नव्हता. आणि माझा सिबिल होता जवळजवळ 791, तो ह्या लोन ट्रॅक्टरच्या लोनमुळं 734वरती आला. मी तिथं म्हणजे नाही का गाडीवर तिथे गाडी घ्यायची तिथं गेलो मी, ते चेक केलं. ते मला म्हटले की तुमच्यावरती काय त्या सिबिलला राईट ऑफ पडले. ते राईट ऑफ वगैरे मला काय एवढं त्यातलं डीपमध्ये मला पण माहीत नाही. पण त्यानंतर त्यांचं CFDचं डिपार्टमेंट आहे विमाननगरला, तिथं गेलो. आता जाताना मुळात पहिलं म्हणजे गाडी नाही, मी कितीतरी वर्षानंतर बसनं Travel करून तिथपर्यंत गेलो. त्या बसच्या ट्रॅव्हलमध्ये पण किस्सा असा झाला, ती कंडक्टर मॅडम आहेत, त्यांना सांगितलं कोरेगावमध्ये बसलो मी, त्यांना म्हणलं एक काम करा मला विमाननगर, विमाननगर नाही हां विमाननगर, त्या सांगितलं फिनिक्स मॉल, फिनिक्स मॉलच्या पाठीमागे त्यांचं ऑफिस आहे. म्हटलं तिथलं फिनिक्स मॉलचं तिकीट द्या. ते तिकीट वगैरे ते म्हणले त्यांनी काय त्यांच्या ज्या असेल त्यांचे सांकेतिक शब्द काय म्हणजे ठरलेलं आसपासचं ठिकाण ते तिथलं त्यांनी ते तिकीट काढलं. मला म्हणलं, मी म्हणलं किती, म्हणले 40 रुपये झालं. मी काय केलं त्यांना 100 रुपये दिलं. 100 दिल्यानंतर आणि त्यांना एवढं म्हटलं बोलता बोलता, म्हटलं मॅडम मी 10 ते 15 वर्षानंतर मला वाटतं मी बसमध्ये बसलो आहे बरं का, मला थोडंसं काही नाही का म्हणजे माहीत नाही त्यातलं. तसं म्हणल्यानंतर त्या बाईने काय केलं, मला म्हणले एक काम करा मग माझ्याकडे 10 रुपये सुट्टी नाही, तुम्हाला 10 रुपये नंतर दिले, 50 रुपये धरा. आता नंतर म्हणल्यावरती मला वाटलं देईल नंतर पुढं नाही का स्टॉप जवळ आल्यावरती वगैरे.
कायच 10 रुपये विसरलं. ती बाई नंतर न मी म्हणजे नाही का जसं जसं आपलं स्टॉप जवळ येईल तसं तसं पुढं पुढं गेलो आणि खाली उतरलो डायरेक्ट. त्यांना सांगायचं नव्हतं पाहिजे की मी बसमध्येच एवढ्या वर्षातून बसतोय म्हणून. तर ते हा एक किस्सा समजा ठीक आहे जातो. त्यानंतर मी ऑफिसमध्ये गेलो, त्या CFDच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांना सांगितलं, म्हटलं की त्यांना एक पत्र टाईप केलं तर मी ते पत्र घेऊन गेलो. त्यांना म्हटलं <clears throat> असा असा विषय आहे, ते जे लोन आहे ते तुमचे कोणते एम्प्लॉय असतील तुम्ही त्यांच्याशी बोला. त्यांनी ते विनाकारण माझ्या नावावरती लावले की ज्याच्यात माझं काहीच इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. त्यांनी त्यांचं ते जो ट्रॅक्टरचा नंबर आहे किंवा नाव आहे त्याच्यावरून त्यांनी ते काहीतरी काढलं, त्यांची ती फाईल, त्या फाईलमध्ये चेक केलं तर फाईलमध्ये सिग्नेचर त्या ज्या म्हणतात ना आपण अशाच त्यांच्या पद्धतीच्या, नंतरनं जो Mobile नंबर आहे तो पण त्यांनी त्या जो OTPसाठी लागतो तो त्यांच्या पद्धतीने त्यांनी टाकलेला आहे. म्हणजे त्यांच्याच फील्ड जे आपण फील्ड म्हणजे त्यांचे जे 5-6 जण आले इथं कोणतरी चौघं 5 जण, त्यांच्यापैकी कोणाच तरी एक असेल, त्याचं नाव ट्रू कॉलरला मी चेक केलं, काहीतरी अनिकेत गव्हाणे दाखवते, तो 9604 असं काहीतरी अमुक अमुक नंबर आहे, तो नंबर त्यात टाकला आहे. म्हणजे signature fake, mobile number fake, rationing card मी त्यांना दाखवलं, म्हणलं माझं रेशनिंग कार्ड पहा वेगळं आहे, तुम्ही ह्यात मला इन्व्हॉल्व करून घेण्याचं रिझन काय आहे? तर ते काय म्हटले तुमचे डॉक्युमेंट म्हटलं डॉक्युमेंट असं कोणी कोणाला देतं ना, असं थोडी डॉक्युमेंटचं. उद्या मी आत्ता मला गाडीचं लोन करायचं आहे सपोज, ओके, मी मारुती सुझुकीमध्ये गेलो, त्यांना मी माझं डॉक्युमेंट प्रोव्हाइड केलं. मी टोयोटामध्ये गेलो, त्यांना माझं डॉक्युमेंट प्रोव्हाइड केलं. मी रुद्रा मोटर्स आहे टाटाचं, त्यांना डॉक्युमेंट प्रोव्हाइड केले. मी शिरूरला गेलो, तिथल्या मारुती सुझुकीमध्ये हे जे आहेत माझे डॉक्युमेंट प्रोव्हाइड केले. मग त्यांनी माझे डॉक्युमेंट्स वापरले, ठेवले का जाळून टाकले का काय का कुठं काय केलं मला थोडीच माहिती आहे. तर मग त्या ते म्हणले की असं तसं, मग तिथं त्यांच्यासोबत बऱ्याच वेळ हुजत घातली. पण मग म्हटलं ठीक आहे, आता काय, आता आपल्याला नवीन गाडी घ्यायची जास्त यांच्यासोबत आता नको हुजत घालायला. मग मी ते थोडंसं सोडून दिलं. मग घरी आलो. आता म्हणजे आज सांगण्याचा उद्देश असा आहे की Finaly आज जाऊन गाडी बुक केली. आता कोणती बुक केली, काय केलं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर मला वाटत नाही, पण ठीक आहे, पुढल्या एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येईल ते बँकेत काय काय होतं आहे ते थोडंसं आता, कारण आपले इकडचे एक प्रकारे आपल्या लोनची प्रोसेस वगैरे झालेली आहे क्लिअर, लोन सँक्शन पण झालं आहे. पण ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्या CFD department, IndusInd bank, त्यांना थोडंसं जरा थोडंसं आता आपण म्हणतात ना फिरूया. तर मला वाटतं थांबूया, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.